आठवड्यातून 1 ते 2 वेळा तरी तुम्ही घरामध्ये हा नाश्ता नक्कीच बनवणार, कारण करायला सोपं आहे, खायला क्रिस्पी आहे आणि पोटभरीचा सुद्धा आहे. रोजचा नाश्ता जर खाऊन घरातले किंवा मुलं कंटाळले असतील तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे आणि हा कमी तेलकटसुद्धा म्हटला जातो. आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर करायचं काय त्यासाठी, तर इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी सोयावडी. चांगलं गरम पाणी करून घेतलं आणि गरम पाणी सोयावडीमध्ये ठेवून 10 ते 15 मिनटं तसं त्याला भिजत साईडला ठेवायचं आहे. आणि इकडे मी 4 बटाटे शिजवून घेतले, त्याच्या साली व्यवस्थित काढून घेतले आणि हाताने ते व्यवस्थित चुरून घ्यायचे किंवा मॅशरच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही ते मॅश करून घेऊ शकता. सगळे बटाटे इथे मी हाताने चुरून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपण सोयावडी जी आहे ना ती पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती हाताने चांगलं त्यातलं पाणी एकदम नितळून घ्यायचं, थोडंसुद्धा पाणी त्याच्यामध्ये शिल्लक राहायला नको, नाहीतर आपण तेलामध्ये ज्यावेळेस हे तळून काढतो ना त्यावेळेस ते तेलकट होतात. त्यामुळे सोयावडीतलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं. त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकून चांगलं असं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तेच बटाट्यामध्ये टाकून दिलं. चवीनुसार मीठ घेतलं, थोडेसे जिरे टाकले आणि गरम मसाला 1 चमच टाकला, थोडीशी हळद टाकली. आता ह्या कटलेटला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी बेसन पिठाचा वापर केलेला आहे. 2 चमच किंवा 3 चमच इथं तुम्ही बेसन पिठाचा वापर करू शकता. आता हे कटलेट चांगले कुरकुरीत होण्यासाठी ह्याला काय केलेलं आहे, मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि जास्त वेळेपर्यंत ते कुरकुरीतसुद्धा राहतात, नरम पडत नाहीत, म्हणून तांदळाचं पीठ वापरायचं आणि कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. आता घरातले मुलं असतील तर त्यांना चीज हवंच असतं, जर चीज टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता किंवा ते स्किप केलं तरीसुद्धा चालेल. नंतर एका प्लेटमध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ, थोडंसं मीठ आणि कसुरी मेथी आणि पाणी टाकून चांगलं असं पातळसर एक करून घेतलेलं आहे. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीसुद्धा काही हरकत नाही. मिक्स करून झालं. आता वरून कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि क्रंचीपणा येण्यासाठी इथे मी मक्याचा चिवडा चांगला बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. आता मळलेलं जे पीठ होतं ते चांगलं असं त्याच्यामध्ये चीज टाकून त्याला हाताने चपटा असा करून घ्यायचा. तुम्ही मध्यम किंवा मोठ्या आकारामध्ये सुद्धा हे कटलेट बनवून घेऊ शकता किंवा तुम्हाला हवा त्याला आकार देऊ शकता. त्यानंतर आपण तांदळाचं पाणी बनवलं होतं त्यामध्ये ते कटलेट बुडवून काढायचं आणि इकडे आपण मक्याचा चिवडा घेतला होता त्यामध्ये सुद्धा हे कटलेट सगळीकडून मक्याचा चिवडा लागला गेला पाहिजे असा सगळीकडून लावून व्यवस्थित घ्यायचा दाटसर. आणि चांगलं तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम मिडियम करून घ्यायचा आणि मीडियम फ्लेमवरती हे कटलेट बसतील तेवढे तेलामध्ये टाकून द्यायचे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगले हे सगळ्या बाजूने व्यवस्थित हलका सोनेरी रंग येतोपर्यंत हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय होतं की जास्त वेळेपर्यंत ते कुरकुरीत राहतात आणि आतपर्यंत ते चांगले व्यवस्थित तळले जातात. जर तुम्ही हे कटलेट व्यवस्थित तेलामध्ये तळले ना तर ते जास्त वेळेपर्यंत तसेच राहतात, ते लूज पडत नाहीत. तर इथे आपले कुरकुरीत असे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. आजची रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.